नमस्कार. कालसर्पदोष, ज्यांचा ज्योतिषशास्त्र, पत्रिका, ग्रहदोष यावर विश्वास आहे त्यांनी कालसर्पदोषाविषयी बहुतेक वेळा ऐकले असतेच. कालसर्पदोष हा वैदिक ज्योतिषशास्त्रातील ग्रहयोगांपैकी एक समजला जातो. याला सामान्यतः दोष म्हणतात, कारण पत्रिकेतील ही स्थिती अशुभ परिणामांना कारणीभूत ठरते. काल या शब्दाचा अर्थ म्हणजे काळ आणि सर्प म्हणजे साप. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि केतू यांच्यामध्ये ग्रह आले तर या दोषाला कालसर्प दोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रात राहू आणि केतू हे ग्रह नागाच्या मुख व शरीराचे प्रतिनिधित्व करतात. सूर्य, चंद्र, बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे सर्व ग्रह राहू आणि केतू यांच्यामध्ये स्थित असताना कालसर्पदोष तयार होतो. जेव्हा हे सर्व ग्रह राहू केतू अक्षात येतात तेव्हा ते कुचकामी ठरतात. त्यांच्या पूर्ण क्षमतेचा परिणाम ते देत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत हा योग असेल त्यांना आयुष्यात खूप चढउतारांचा सामना करावा लागतो. ज्याप्रमाणे व्यक्तीच्या कुंडलीत शनी दोष, मंगळ दोष आणि इतर काही दोष असतात, त्याचप्रमाणे कालसर्पदोष देखील असतो. या दोषामुळे मनुष्य आयुष्यभर त्रस्त राहतो आणि प्रत्येक मार्गात अपयशाचा सामना त्याला करावा लागतो. खूप मेहनत करूनही कोणतंही काम पूर्ण होत नाही आणि शेवटी निराशाच हाती येते. सर्व व्यक्तींच्या पूर्वीच्या कर्मानुसार हे ठरलेले असते. व्यक्तीच्या जीवनात ग्रहांच्या स्थितीनुसार कालसर्पदोष तयार होतो. कालसर्पदोषाचे 12 विविध प्रकार आहेत. कालसर्पयोग हा कुठल्याही व्यक्तीच्या कुंडलीत असू शकतो. मग ती व्यक्ती श्रीमंत असो, गरिबीत असो, राजकारणी, नोकरदार किंवा व्यावसायिक असो, या भौतिक हुद्द्यांनी त्यात काही फरक होत नाही. अशा व्यक्तीला सर्व सुखसुविधा उपलब्ध असल्या तरीही अनेक संकटांना, कष्टाला सामोरे जावे लागते. अशा व्यक्तीला गुप्त शत्रूंचा त्रास, अकस्मात अपघातांना तोंड द्यावे लागते. या दोषामुळे जीवनात प्रत्येक कार्य उशिराने फळ देते. नोकरी किंवा व्यवसायात नुकसान होते, लग्न जमण्यास उशीर होतो, नवीन दाम्पत्यामध्ये सततचे वादविवाद होतात. काहींच्या जन्मपत्रिकेत असलेल्या कालसर्पदोषामुळे त्यांना स्वप्नामध्ये साप दिसतात, त्यामुळे भीती वाटणे, कामात अडथळे येणे असे विघ्ने अनुभवायला मिळतात. तर अशा प्रकारे कालसर्पदोषामुळे माणसाला जीवनात खूप संघर्ष करावा लागतो. अशा परिस्थितीत लवकरात लवकर सुटका होणे अत्यंत आवश्यक आहे. तर आपण कालसर्पदोषाचा प्रभाव कमी करण्याचे काही सोपे मार्ग जाणून घेऊया.
कालसर्प दोषाची विधिपूर्वक पूजा करून घेणे म्हणजेच रुद्राभिषेक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या दोषामुळे व्यक्तीच्या मानसिक, शारीरिक गोष्टींवर प्रभाव पडतो. आणि काही सोपे उपाय आहेत, ते जर तुम्ही नियमित केले तर कालसर्प दोषाचा प्रभाव खूप कमी होऊन जातो. तर मी काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ज्योतिषशास्त्राविषयी आणि आपले विविध सण उत्सव यांची माहिती मिळेल. तर सर्वप्रथम उपाय आहे महादेवांची पूजा, भक्ती आणि सेवा करणे. महादेव स्वतः गळ्यात नाग धारण करतात. अशा स्थितीत महादेवाच्या चरणी तुम्ही सर्वप्रथम नतमस्तक व्हावे. सोमवारी महादेवाची नियमित पूजा करावी. असे केल्याने महादेवाचा आशीर्वाद मिळेल आणि कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होईल. सोमवारी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. 108 रुद्राक्षांची माळ घेऊन 5, 7, 9 किंवा 11 अशा विषम अंकामध्ये जप करावा. म्हणजे 5, 7, 9 किंवा 11 इतक्या माळी जप करावा. कालसर्पदोष असलेल्या व्यक्तीने दररोज घरी किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर अभिषेक करावा. प्रदोष तिथीच्या दिवशी शिवमंदिरात रुद्राभिषेक करणेही लाभदायक असते. याशिवाय या व्यक्तीने दररोज कुलदेवतेची देखील पूजा करावी. अशा व्यक्तींनी आपल्या घरात मोरपिसे ठेवावीत. नागपंचमीच्या दिवशी पूजा करावी. नागपंचमीचे व्रत करावे. महाशिवरात्र, नागपंचमी, ग्रहण काळात शिवालयात नागनागिनीचा चांदीचा किंवा तांब्याचा जोडा अर्पण करावा. कालसर्पदोष टाळण्यासाठी बुधवारी करंगळीमध्ये नागाकृती असलेली चांदीची किंवा तांब्याची अंगठी घालावी. कुंडलीतील कालसर्पदोष दूर करण्यासाठी आणखी एक उपाय तुम्ही करू शकता, तो म्हणजे शिवलिंगावर तांब्याचा मोठा नाग बनवून तो अर्पण करावा. यासोबतच नागनागिनीचा चांदीचा जोडा बनवावा. तांब्याच्या नागाची पूजा केल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर शिवालयात अर्पण करावा आणि नागनागिनीचा चांदीचा जोडा हा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावा. तर अशा पद्धतीने तुम्ही एक जरी उपाय केला तरी तुमच्या जीवनात खूप आराम मिळेल, वैवाहिक जीवन सुखी होईल, तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि कुटुंबातही शांततेचं वातावरण राहील. व्यवसायात येणाऱ्या अडचणी संपतील आणि व्यवसाय वाढू लागेल. नोकरदारांना पदप्रतिष्ठा मिळेल. आर्थिक समस्यांपासूनही सुटका मिळेल. जर तुम्हाला काही उपाय करणे शक्य नसेल तर महादेवाची भक्ती, सेवा, पूजा नेहमी करावी. महादेवच तुम्हाला या त्रासापासून सुटका मिळवून देणारे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.